केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना आमदार चंद्रकांत पाटील यांनी देखील चांगलाच इशारा दिला. बघा आमदार चंद्रकांत पाटील यांची संपूर्ण पत्रकार परिषद.
भाजपचे कार्यकर्ते राष्ट्रवादीत गेले, त्या दिवशी शिवसेनेत गेले, तुम्ही तर अडवलं नाही, तुम्ही सांगितलं राष्ट्रवादीत जा. तर त्या दिवशी नजमा तडवीसारखी एक नगराध्यक्ष बाई ठाम एका ठिकाणी राहिली, राष्ट्र भाजप म्हणून ठाम त्या विचाराने राहिली, अपात्र झाली पण तिथेच राहिली. तीर्थक्षेत्रामध्ये त्यांनी दोन हॉल बांधले आणि त्याला निखिल खडसेंच्या नावाने ते दोघे हॉल ताब्यात घेऊन टाकले. शासनाचे हॉल, जागा शासनाची ताब्यात घेऊन टाकली. एकात कोणती शाळा चालू केली आणि एक अजूनही तसं खंडर पडलंय. ते संतांच्या महंतांच्या किंवा तिथल्या येणाऱ्या वारकऱ्यांच्या कामात पडत नाहीये, त्याच्यावर यांची दावेदारी झालेली आहे. आता उद्या तिथे फोटोशूट करायची जर ठरलं तर ते फोटोशूट करून आपण लोकांना दाखवू शकतो की बघा हे काय चाललंय इथे. ही जागा सरकारची, जागा पुनर्वसनातली, बांधलं शासनाच्या फंडातून आणि ॲक्वायर कोण करतोय तर ह्या स्वतः करताय. म्हणून तुम्ही स्वतः स्वार्थाने सगळ्या गोष्टी करत असताना लोकांच्या संदर्भात असं दाखवू नका खूप की मी लोकांसाठी खूप पॉझिटिव्ह, लोकांसाठी खूप करते. आम्ही कधी अशा शाळा सुद्धा व्यावसायिक चालू केल्या नाही, आम्ही करू शकलो असं नाही आहे. पण व्यावसायिक राजकारण करणं आमचं काम नाही. बाळासाहेबांच्या पठडीतून तयार झालेले लोक आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करतो. नगरपालिकेत तुम्ही पाहिलं असेल तर अठरा लोक दिले, अठरा पगड जातीचे, सतरा लोक दिले, अठरा पगड जातीचे दिलेले, अठरा लोक दिले. ते एका समाजाचे कोणते दिलेले नाही आहे. गुणवत्तेवर आधारित जो काम करत असेल अशा सगळ्यांना उमेदवारी दिली. योगायोगाने ते सगळे अठरा जातीचे आलेले आहे, अठरा पगड जातीचे आले, नेतृत्व घेऊन येणारे सर्वसामान्य कुटुंबातले. तुमच्यासारखे एकाला दोन दोन उमेदवार देत बसलेलं नाही आहे आणि जो तुमच्या बगल बच्चा आहे अशा लोकांसाठी केलेला नाही आहे. म्हणून खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये अशा पद्धतीने टीका करायची जर असेल तर पहिल्यांदा आपण क्लिअर असलो पाहिजे, आपण काय केलं हे माहीत असलं पाहिजे. तुम्ही हे जाऊन आजही विचारू शकता त्यांच्या पदाधिकाऱ्यांना की चंद्रकांत पाटील तुम्हाला युतीमध्ये वाटा द्यायला तयार होता की नाही. यांनी तर हे म्हणजे मी त्यांना प्रस्ताव दिला होता, कधीच प्रस्ताव त्यांनी दिला नाही, कधीच ते समोर आले नाही. प्रस्ताव त्यांच्या गिरीश मान्य गिरीश भाऊंच्या माध्यमातून माझ्याकडे आला, मी त्यांच्यापर्यंत गेलो, त्यांचं माझं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी यांनी सांगितलं की नाही मला स्वतंत्र निवडणूक लढवायची आहे. तर तुम्ही भाजपशी युती करायला तयार होतो, खरं भाजपच्यासाठीच म्हणतो की खरं भाजपचे लोक कुठे आता करत बसले.
भाऊ, आणि आपलं जे राजकीय वैर होतं ते तर आहेच, पण आत्ता कुठेतरी जे केंद्रीय रक्षामंत्री रक्षा खडसे, केंद्रीय क्रीडामंत्री रक्षा खडसे यांच्याशी आपले वारंवार आता खटके उडत आहेत. आता ही जी लढाई आहे ती सासऱ्यांकडून सुनेकडे शिफ्ट झाली का?
ते ठरवतील ते कोण कोणाकडे काय शिफ्ट करतो, कोण कोणाकडे काय शिफ्ट करते ठरवतील. माझी ते एका विचाराची लढाई आहे, मी एका विचाराच्या बरोबर चालतोय, एका विचाराने लढतोय. मला काही रक्षाताईंशी किंवा खडसे साहेबांशी लढाईमध्ये रस नाही. मला माझ्या लोकांना घेऊन जाऊन मुक्ताईनगरचा विकास करायचा आहे, सर्वांगीण विकास करायचा आहे, मुक्ताईनगर पुढे घेऊन जायचं आहे, ते मी प्रयत्न करतोय आणि ते लोकांना दिसतं पण आहे, ते लोकांना भावतं पण आहे. मी अल्पसंख्याक समाज असेल, समाज सगळ्या समाजाचे लोक असेल, सगळ्या स्तरातील लोक असेल, सगळ्यांना सोबत घेऊन चांगलं काम उभं करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. माझं काही पार्ट टाइम शेड्यूल काम नाही आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याची पद्धत आमची सगळ्यांची शिवसैनिकांची असते. गावकट्ट्यावर उभा असल्यावर तो शिवसैनिक सगळ्यांचे दुःख सुख जाणून त्याच्याबरोबर पोहोचण्याचा प्रयत्न, मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे ते त्यांना मला ते कोणाची लढाई कोणाकडे शिफ्ट झाली मला काही देणे घेणे नाही. कोण पण आला समोर तो विचाराने माझ्या विचाराच्या विरुद्ध असेल तर मी त्याशी लढेल. आणि ही लढाई विचारांची आहे, वैयक्तिक नाही आहे. ते म्हणतात आमच्या घराची लढाई आहे. त्यांनी स्वतःच मान्य केलं की मी विधानसभेत त्यांना मदत केलेली नाही. वैयक्तिक लढाई तेव्हा अशी लढताय. एकशे सदोतीस करोड रुपयाचं प्रकरण जेव्हा मी त्यांचं पूर्व याचं काढलं त्या गौण खरीदचं, त्या गौण खरीदच्या प्रकरणात हे त्या शेतीमध्ये सहधारक होते. यांच्यावर काहीतरी चौवेचाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाचा काही काहीतरी समथिंग यांच्यावर तो भुर्दंड पडला. तेव्हापासून ते पेटून उठले. त्यांचं असं म्हणणं होतं की असं झालं नाही पाहिजे, झालं नाही पाहिजे. म्हणजे लोकांनी एक ब्रास उत्खनन केलं तर त्याला सव्वा लाख रुपये दंड, आणि तुम्ही हजारो लाखो ब्रास उत्खनन करून टाकलं तुम्हाला दंड नाही. सरकारने तुमचं संस्थगित करून टाकलं, थांबवून दिलं मॅटर. म्हणजे तुम्ही काय वेगळे आहे. घटनेमध्ये संविधान जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं त्या संविधानामध्ये सगळ्यांना एकाच फुलपट्टीने मोजण्याची दिलेली अधिकार दिला आहे. सगळे एकाच ह्याच्यात आहे. म्हणजे अंबानींना एक मताचा अधिकार आहे, तुम्हाला आणि मला पण एकच मताचा अधिकार आहे. कायदा सगळ्यांना सारखा आहे. मग कायद्यामध्ये महसूल डिपार्टमेंटचा जो M L R C act आहे तो ऍक्ट त्यांना वेगळा लागला आणि आम्हाला वेगळा लागला. त्यांच्यासाठी दंड थांबून गेला. आम्हाला कोर्टात लढाई लढावं लागते. जे बरबटलेले आहे, जे त्याच्या विरोधात फक्त ते स्वतः घराणेशाही चालवतात, स्वतःची वैयक्तिक हे करताय ते चालत आहे, आणि जो प्रामाणिक काम करतोय कार्यकर्ता तो बरोबर मरतोय. ते तिसऱ्या उमेदवारांना तुमच्या शाळेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही उमेदवारी दिली, म्हणजे जी भाजपची निष्ठावंत आहे त्यांच्या सगळ्यांच्या उमेदवार डावलल्या. आता नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, त्याला दोन दोन वार्डातून उमेदवारी दिली. वार्ड प्रभाग प्रभाग क्रमांक एक मधून त्याला उमेदवारी दिली, त्याच्या पत्नीला नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी दिली. हे लोक कोण आहे? यांनी विधानसभेमध्ये माझ्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. एक दिवसापूर्वी एक तर असा उमेदवार आहे की एक दिवसापूर्वी त्याला रात्री तो राष्ट्रवादी होता, सकाळी तो भाजप घेऊन त्याला उमेदवारी दिली. ठीक आहे, दिली. तो कोण आहे? ज्यांनी माननीय सन्माननीय एकनाथ खडसे साहेब विधान परिषदेत निवडून आल्यावर विधान भवनाच्या समोर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निषेधार्थ टरबूज फोडले. टरबुजा टरबुजा म्हणून त्याचे आज बी व्हिडिओ माझ्याकडे आता दाखवू का? हे काढा तो व्हिडिओ. तर हे सोशल मीडियावर सगळीकडे पाहायला मिळेल. तर हे सगळे व्हिडिओ आजही आहे. तो फोडले त्याला, तो देवेंद्र भाऊचा विरोध म्हणजे तो इतका विरोधक कालपर्यंत विरोधक होता. काही सहा महिन्यापूर्वी विचाराने बदलून त्याचा विचार बदलले, मानसिकता बदलली आला असं नाही आहे. यांच्याकडे उमेदवार नव्हते म्हणून यांनी असं कोणाला पण उचलून टाकलं. तिथे पण निष्ठावंत उमेदवार होता, तिथे पण निष्ठावंत उमेदवार होता. आवाज मोठी करतो चालला. तुम्ही जर बघितलं असेल तर हे बघा, तुम्ही तुम्हाला बघायला म्हणजे देवा भोजे विरोधामध्ये जो पक्ष चालवता त्यांच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी इतके विखारी पद्धतीत हे केलं, हे बघा, तुम्हाला बघायचं झूम करून बघू शकता तुम्ही. आणि हा उमेदवार कोण आहे? त्याला उमेदवारी दिली. जो टरबूज फोडतो त्याला उमेदवारी दिली, आणि जो निष्ठावंत आहे त्याला उमेदवारी नाही दिली. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की तुमचं राजकारण कशावर अवलंबून आहे? खडसे फॅमिलीवर. तुम्हाला काही भाजपने इतकं मोठं केलं, तीन तीन टर्म खासदारकी दिली, तुम्हाला मंत्रीपद दिलं, तुम्हाला भाजपशी देणे घेणे नाही. तुम्ही जर मागे गतकाळात गेलात तर लोक बोदवडच्या नगरपालिका इलेक्शनमध्ये तुम्ही काहीही तुमचं स्वतःचं भाजप म्हणून तिथे केलेलं नाही. एक उमेदवार फक्त ईश्वर चिट्टी निवडून आला. त्या टायमाला तुम्ही कुठे गेला होता? त्या टायमाला कुठे गेला होता कार्यकर्ते? कार्यकर्त्याच्या पाठीशी का नाही उभा राहिला? आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या माहितीनुसार दहा पालिका आहे, नऊ ते दहा पालिका आहे. तुम्ही ज्या सत्तावीस हजार मतांची पालिकेवर म्हणता की मी इथे वर्चस्व वगैरे, हा ठीक आहे ना, मान्य आहे. तुमच्याकडे साम दाम दंड भेद वापरायचे. तुम्ही त्या दिवशी पत्रकारांना तुम्ही त्या तुमच्या मिटिंगमध्ये सांगितलं कार्यकर्ते साम दाम दंड भेद वापरा. हा तुम्ही वापरू, मंत्री आहे तुम्ही, पावर आहे तुमच्याकडे. एकशे सदतीस कोटी रुपये दंड झाल्यावर काय थांबवला तुम्ही? अवैध पद्धतीमध्ये गण गौण खनिज उत्खनन केलं, थांबवलं. आजही तिथे बांधकाम तुम्ही बेकायदेशीरपणे बांधकाम करताय, कोणतीच परवानगी नाही घेता. महसूलच्या एका बड्या अधिकाऱ्याने मला तुमचे सगळे किस्से सांगितले होते, स्टेजचे हे ते ते ऐकून तर मला असं वाटलं होतं की काय चाललंय या देशामध्ये. आणि तुम्ही फक्त या गोष्टीवर चर्चा का करता? तुमचं काय खऱ्या अर्थात कुठे दुखलेलं आहे मला माहिती आहे. एकशे सदतीस कोटी रुपयाचा जो दंड झाला तिथे तुमच्या खरी अडचण झालेली आहे. आणि लोकांना वेठीस धर, तुम्ही लोकांच्या हिताच्या गोष्टी करूच नका. का करू नका? पन्नास लक्ष रुपये लो एखाद्याने तुम्हाला मागितले की मला एका समाज मंगल कार्यासाठी पाहिजे, इकडे पाहिजे, तिकडे पाहिजे, तुमच्याकडे पैसे तुम्ही सगळा तुमच्याकडे याच्यावर खासदार फंडात पैसे आलेले नाही. आता माझ्याकडे ह्या क्षणाला हा जी आर आहे, पन्नास लाख रुपये आश्रमशाळेला आत्ता टाकले, पन्नास लाख रुपये आता आश्रमशाळा त्यांची स्वतःची आश्रमशाळा आहे. हे बघा, पन्नास लाख रुपये टाकले आता. मग पन्नास लाख रुपये आश्रमशाळेला पाच खोल्यांना द्यायला तुमच्याकडे पैसे आहे आणि कार्यकर्त्यांनी मागितलं, कार्यकर्ता सांगता की माझ्याकडे फंड नाही. हे अशा पद्धतीने तुम्ही हे डोम कडून तयार केले, या शाळा कडून घेतल्या आणि मुक्ताईनगर मधल्या सगळ्या भूखंडाचा श्रीखंड तुम्ही लाटलेला आहे. नव्याण्णव टक्के भूखंड तुम्ही हडप केलेले आहे मुक्ताईनगरचे. तुम्ही सांगता बारा वर्षापासून मी काही काम करू शकली नाही, बारा वर्षात मी काही होऊ शकले नाही. आणि इच्छाच शक्ती नव्हती तर बारा वर्षात तुम्ही काय करणार आहे? आजही तुम्ही अल्पसंख्याक वस्तीमध्ये जाताय, त्यांना बद्दल मागताय. बारा वर्षात तुम्हाला अल्पसंख्याक वस्ती दिसली नाही. ते दहा लाख रुपयाचं तुम्ही आतापर्यंत कर्ज हे दिले नाही, तिथे जाऊन विकास काम केलेलं नाही. आणि आता सांगता मग अशा करतो की वैसा करतो की या सगळ्या निवडणुकीच्या बपाऱ्या आहे, या सगळ्या निवडणुकीच्या गप्पा आहे. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने पॉलिटिकल लीडर तो असतो जो करतो आणि नंतर सांगतो. तुम्ही काही केलेलं नाही तर सांगण्याचं काही गरजच नाही आहे. तुम्ही टप्पा क्रमांक तीन मध्ये पुनर्वसनच्या टप्पा क्रमांक तीन मध्ये तुम्ही चाळीस हजार स्क्वेअर फूट प्लॉट तुमचे सासरे बुवा म्हणजे सन्माननीय खडसे साहेब त्या टायमाला मदत पुनर्वसन मंत्री होते, बारा खात्याचे मंत्री होते, मदत पुनर्वसन मंत्री होते. त्या टायमाला दोन हजार सोळा मध्ये तुम्ही चाळीस हजार स्क्वेअर फूट प्लॉट असा कोणताच कायदा नसताना पुनर्वसनमधून तुम्ही तुमच्या संस्थेला मिळवून घेतला. चाळीस हजार स्क्वेअर फूटच्या आसपासचा प्लॉट येतो तो मिळवून घेतला, कमी जास्त असेल तो मिळवून घेतला, एकदम कवडीमोल भावात घेतला. जिथे बावीस प्लॉट धारकांना आजही प्लॉट बावीस प्लॉट मिळालेले नाही. बावीस प्लॉट धारक आजही दोन हजार सोळा पासून त्या प्लॉटसाठी तरसताय, महसूलच्या डिपार्टमेंटच्या खेट्या काढतात, त्यांना मिळाले. बावीस लोक आज बी वंचित राहिलेले आहे तुमच्या या हट्टापायी. चाळीस हजार स्क्वेअर फूट तुमच्याकडे पॉवर आहे म्हणून तुम्ही ते घेऊन घेतली. ते बावीस लोक कोण आहे?
आपल्याच गावातले लोक बिचारे, ते मला असं वाटतं की त्या लोकांना गरजू लोक आहेत, त्या लोकांना मिळू शकला नाही. यांच्या याच्यावर जर लोणी जे खाल्लं ते कोणी खाल्लं? आणि शाळा कॉलेजेस काढल्या तुम्ही, त्या शाळा कॉलेजेस काय लोकांना फ्री देताय का शिक्षण? प्रत्येकाकडून तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये घेताय, त्याचा व्यवसाय मांडलाय, उद्योगधंदे करताय. केबलच्या लोकांना कशा पद्धतीने जेलमध्ये टाकलं, मुक्ताईनगरवरून केबल कशी ताब्यात घेतली, आपले अनेक सुरत कसे इथे सांगायला नका लावू. लोकांना गुंडगिरीची भाषा करता, गुंडगिरी खरे कोण करतं? आणि राहिला विषय, तुम्ही बोललात की मी माझी मुलगी उभी करू शकली असती, तर मला तर खऱ्या अर्थाने मोठं आश्चर्य वाटतं. मला आश्चर्यापेक्षा मला स्वतःलाच वाईट वाटतंय की या केंद्राच्या राज्यमंत्री युवा कल्याण काय युवा कल्याण कल्याण मंत्री इतकं अज्ञानाने विधान करता की माझी मुलगी मी उभी केली असती. पहिल्यांदा तुमची मुलगी एकवीस वर्षाची आहे का ते चेक केलं पाहिजे. निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं असेल तर मिनिमम वय एकवीस लागतं. मतदार यादीत नाव आहे का? म्हणजे कोथळीचे आहे की मुक्ताईनगरचे आहे? कोथळीचे असेल तर मुक्ताईनगर उभं राहता येणार नाही, कारण नगरपंचायत इलेक्शन आहे, ग्रामीणवाल्या नगरपंचायत उभं राहता येत नाही. राहायला तुम्ही कोथळीत तुमचा रहिवास आहे. आणि या सगळ्या गोष्टीची इतकं अज्ञान असताना तुम्ही मंत्री झाले तर त्याला खऱ्या अर्थानं मुक्ताईचाच आशीर्वाद आहे. तर देवाचं देवच भलं करू आता त्या केंद्रीय मंत्रिमंडळाचं की जिथे इतके उच्च शिक्षित आणि इतके न्यायी मंत्री आहे की ज्यांना हे माहीत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उभं राहायला काय क्रायटेरिया लागतो, काय लागतं हे माहीत नाही. अशा पद्धतीचे लोक जर अशा पद्धतीत माझ्यावर आरोप करत असतील तर खऱ्या अर्थाने त्या आरोपाला किती सिरियस घेतलं पाहिजे हे मग एक नवीन विषय आहे. आणि मला असं वाटतं सवंग प्रसिद्धीसाठी ते माझ्यावर आरोप करताय. माझ्यावर आरोप करणे म्हणजे प्रत्यक्ष कार्यकर्ता होणे, कार्यकर्ता होऊन तिथपर्यंत जाणे आणि त्या सगळ्या गोष्टी समजून घेणे, मग नंतर आरोप करणे. जो कधी कार्यकर्ताच झाला नाही, ज्यांनी फक्त पदं घेऊन उद्योग व्यवसायच केले, असे लोक काय माझ्यावर आरोप करू शकते?
भाऊ, त्यांनी आपल्या शिंदे गटावर गुंडशाहीचा आरोप केला, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तेच मी आपल्याला सांगितलं की जर तुम्ही बघितलं तर गुंडशाही जर असती तर गुंडशाही आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं गुंडशाही आहे, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये ह्या गुंडाकडे का आले तुम्ही मदत मागायला? किंवा माझ्या घरी आला ना तुम्ही की मला मदत करा म्हणून? विधान लोकसभेमध्ये मतदान मागायला तुम्ही माझ्याकडे का आले? जर इतका तुम्हाला गुंड वाटत होता, तुम्ही इतके ह्या बाबतीत सिरियस आहात तर तुम्ही माझ्या घरी आलात. अर्थात मी त्या टायमाला शंभर टक्के नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वात चालणाऱ्या एनडीए सरकारला मतदान करणारच होतो. मी युतीचा घटक होतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश होते आणि आदेश असल्यापेक्षा देशाचं भलं जर कोण करू शकतो, नरेंद्र मोदी साहेबांशिवाय जर करू शकत नाही, हे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आता खोलवर रुजलेलं आहे. त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणारच होतो. आम्हाला कोण रक्षा खडसे आणि कोण काय, आम्हाला काय तरी घेणं नाही. नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायचं, त्याच्यामुळे आम्ही खाली त्या कमळ या निशाणीवर मतदान करणार होतो. मी अनेक वेळा नंदुभाऊंना किंवा ती जी मंडळी लोकसभेची जे त्यांच्याकडे संपर्काची प्रचाराची धुरा होती त्या लोकांना सांगितलं माझ्याकडे काही कोणाला आणण्याची आवश्यकता नाही, पण तरी तुम्ही माझ्याकडे आलात तर त्या टायमाला मी गुंड दिसलो नाही का आपल्याला?
त्या टायमाला माझी तुम्हाला ओळख नव्हती का की या वर्षभरात तुम्हाला ओळख, दीड वर्षात ओळख झाली. त्याच्यामुळे सोयीने सगळ्यांना कोणाला गुंड म्हणायचं, कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय. तुमच्या पॅनलमध्ये लोक आहे, त्यांच्यावर काय काय गुन्हे माहिती आहे तुम्हाला? ज्याने टरबूज फोडलं त्याच्यावर काय गुन्हा माहिती आहे का? इथे आता मला त्याचं नाव, त्याचं नोंद करायची नाही आहे, कारण हे सार्वजनिक आयुष्य जगत असताना काही गोष्टीचे लिमिटेशन पाळले पाहिजे. तुमच्याकडे जो नगराध्यक्ष उमेदवार आहे तो काय करतो? तुम्ही क्लब क्लब सट्टा पत्ता सांगतो, तो काय करतो तुला मग तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळे एका उमेदवाराला दोन दोन पदं द्यायचे, तुमच्या निष्ठावंतांना मोठं करायचं आणि भाजपच्या निष्ठावंतांना डावलायचं. भाजप हा पक्षच ठेवायचा नाही. खडसे साहेब सांगतील तेवढं राजकारण करायचं आणि इकडून खडसे साहेबांना मदत करायची, एवढंच तुमचं काम आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये तुम्ही कितीही काही आव्हानला तरी मला असं वाटतं की या मुक्ताईनगर मतदारसंघातली जनता सजग आहे, मुक्ताईनगर शहरातली जनता सजग आहे.
हं?
हे.